हॅलो फ्रेंड, नमस्कार. ही सृष्टी तयार झाली ती पंचमहाभूतांपासून: अग्नी, जल, वायू, आकाश आणि भूमी. पिकाच्या वाढीसाठी लागणारे तीन घटक आहेत, ते म्हणजे जल, वायू आणि भूमी म्हणजेच माती. या मातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनेक खनिज आणि मूलद्रव्य असतात, जे पिकांच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यात उपयुक्त ठरतात. माती एकाच रंगाची एकसंध गोष्ट नसते, ती विविध थरांपासून बनलेली असते, ज्यांना होरायझन्स म्हणतात. शेतकरी मित्रांनो, MI_Prathmesh Khandare, आपला कृषी सेवक. आज आपण बघणार आहोत मातीचे वेगवेगळे थर आणि कोणत्या थरात पिकांना उपयुक्त खनिजे असतात. सर्वात वरचा थर ओ होरायझन. ओ म्हणजे ऑर्गॅनिक, ज्याला सेंद्रिय थर म्हणतात. यात गळलेली पानं, गवत, कुजलेले सेंद्रिय पदार्थ असतात. माती तयार होण्याची सुरुवात आहे. ही माती काळसर आणि उपजाऊ असते. यानंतर येतो ए होरायझन, टॉप सॉईल, याला आपण वरची माती म्हणतो. हा स्तर शेतीसाठी सर्वात उपयुक्त. इथे आपण पेरणी करतो, खत टाकतो आणि पीक उगवते. माती ही काळी किंवा तपकीर रंगाची असते. या मातीत नत्र, स्फुरद, पलाश, झिंक, लोह यासारखी खनिजे भरपूर असतात, जे पिकांच्या वाढीसाठी अत्यावश्यक आहेत. नंतर येतो तो बी होरायझन, सबसॉईल. हा थर एच्या खाली असतो, जास्त कठीण आणि घट्ट. इथे काही प्रमाणात खनिजे साठलेली असतात, पण सेंद्रिय घटक कमी असतो. पिकांच्या खोल मुळांना पोषण या स्तरातून मिळते. मग येतो सी होरायझन, अजून पूर्ण माती न झालेला खडकांचा थर. यात खडकांचे तुकडे असतात. पिकांना याचा उपयोग होत नाही, पण वरची माती या स्तरावर बनते. शेवटी येतो तो आर होरायझन, खडकाचा पाया, बेडरॉक. पूर्ण कडक खडक असतो. इथे झाडांचे मुळे पोचत नाहीत. तर अशा आहेत मातीच्या 5 थरांमध्ये लपलेली नैसर्गिक शक्ती. शेतमालाचं भरघोस उत्पादन हवे तर आधी माती ओळखा आणि अशा उपयुक्त माहितीसाठी या पेजला फॉलो करा. Thank you.